आपली भाजी झालेली आहे वड्याची, बघा किती सुंदर झाली आहे. नमस्कार मंडळी.
काय मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे निशा आणि मम्मी रेसिपी.
हो
तर आज आम्ही खूप परत एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहे, तर ते आहे उडदाचे वडे.
हो
तर मम्मी सांग, हे उडदाचे वडे कसे करतात किंवा कशी ही रेसिपी तू दाखवणार आहे?
हो हे उडदाचे वडे असे करतात की जी काळी डाळ असते उडदाची ती भिजत टाकतात रात्रभर आणि ती जे वरती काळे फोतरे असतात ते सकाळी धुवून टाकावे लागतात. नंतर पूर्ण धुतल्यानंतर जी सफेद डाळ उरती ती ती बारीक दळायची मिक्सरमध्ये म्हणा, नाही तर मग आपली गिरणीमध्ये दळून आणतात. त्याच्यासाठी साहित्य लागणार मी तुम्हाला सांगते, जिरं, आलं, थोडंसं लसण, ल थोडासा लसूण आणि कोथिंबीर, हे पूर्ण तिखट मसाला बनवायचा आणि ती उडदाची डाळ पूर्ण दळायची आणि त्यात नंतर शेवटी हा मिक्स करायचा आणि मिक्स केल्यानंतर थोडीशी हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि पूर्ण मिश्रण करायचं. मिश्रण केल्यानंतर बाहेर उन्हात जाऊन खाट असती, त्या खाटेवरती प्लॅस्टिकचा कागद असतो, तर प्लास्टिकचा कागद खाटवरती टाकल्यानंतर ते पूर्ण मिश्रण जे झालेलं असतं त्याचे असे छोटे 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 लाईनशीर गोळे टाकतात. हे गोळे टाकल्यानंतर पूर्ण भरले जातात, त्याचे वडे पण छान लागतात असे तळलेले. आणि आम्ही ते तळलेले वडे बघा अक्षय तृतीयाला तुम्हाला दाखवलेच होते आणि तेच त्याचंच तेच तसंच मिश्रण हे उडदाच्या वड्यांचं आहे. हे वाळल्यानंतर संध्याकाळी मग ते त्या कागदावरनं काढतात, परत सुपामध्ये दुसऱ्या दिवशी वाळवतात. तर ते वडे असे आहेत,
ते असे होतात.
तर ते असे होतात बघा वाळल्यानंतर. याची भाजी इतकी छान आणि सुंदर लागते आणि त्याची भाजी सुकीच बनवायची असते, ओली नाही, कारण पातळ जर बनवली ती चिकट लागते, त्याच्यामुळे ही को कोरडीच बनवावं लागते.
हे बघ,
आणि ज्वारीच्या नाही तर बाजरीच्या भाकरीवर, तांदळाच्या भाकरीवर इतकी सुंदर अप्रतिम लागते. तर मी ते ते कशी बनवतात त्याची रेसिपी मी तुम्हाला आता दाखवते. तर चला मग
चला. तर सगळ्यात पहिले मम्मी आता साहित्य सांगेल, याच्यासाठी काय काय लागतंय.
बघा, हे आपले उडदाचे वडे एक वाटीभरच घेतली, याला खाणारे कोणी नाही. आजकालची मुलं हे असे काही खात नाही. निशाला आवडतात तर निशासाठी मी थोडीशी भाजी ठेवील, कारण साईला आवडत नाही, दुसरं कुठलेही माणसं खात नाही. गावाकडची रेसिपी असल्यामुळं आम्ही गावाकडचे जेवढे इथं घरी येतो, माझे ते जाव पुतणे वगैरे जे येतात ते खातात, तर इकडं कोणीच खात नाही. माझी मोठी मुलगीसुद्धा खाते ही. आणि हे लाल मिरच्या, ह्या वाळेल मिरच्यामध्ये अतिशय सुंदर बनते ती, तर मी तुम्हाला दाखवतेच. आणि ही हा कांदा आहे त्याच्यात टाकण्यासाठी, ही चवीपुरतं मीठ, ही वरतून कोथिंबीर टाकायची, हा लसूण टाकायचं. बघा त्याच्यासाठी मी या तीन चार मिरच्या घेतलेल्या आहे, जाड आहे, जास्त तिखट नाही आहे आणि एकच तिखट आहे. आणि हा एकच कांदा घेतला आहे, कारण कांदा जास्त तसतस लागेल त्याच्यामुळे मी कांदा नाही घेतला. आणि ही चवीपुरतं मीठ आणि भाजी झाल्यानंतर ही कोथिंबीर कट करून ठेवलेली आहे आणि तीन पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत. तर चला मग आपण बनवू. मी आता गॅस पेटवते.
त्यावर ही कढाई ठेवते आणि हे जे वडे आहेत हे थोडे हलकेसे हाताने भाजून घ्यायचे थोडेसे, म्हणजे थोडासा जो कळवटपणा असतो तो त्याचा निघून जातो. तर मी थोडं तेल टाकते आता हे भाजण्यासाठी, एकदम थोडं टाकते नॉर्मल.
जरी सगळ्यांना थोडेसे ते वडे दिसत असतील ते भरपूर होतात ना मम्मी केल्यावर,
हो, हे ना थोडेसे बारीक करायचे त्याला खलबत्त्यामध्ये.
म्हणून हा आता मम्मीने खलबत्ता पण घेतला इथे.
हां, आणि ते पाणी टाकून ज्यावेळेस आपण शिजवतो त्यावेळेस खूप फुलतात आणि एकटी पुरते भरपूर होतात ते.
नॉर्मल थोडेसे भाजून घ्यायचे.
हां, नॉर्मल भाजायचे थोडेसे. तर माझे हे भाजून झालेले आहे,
हे बघा मम्मीने मस्त नुसतं एक दोन मिनिटच मम्मीने भाजले आणि आता खलबत्त्यात घेतले.
मामूली भाजले मी. बघा मी या खलबत्त्यामध्ये, चिनीच्या खलबत्त्यामध्ये टाकलेले होते हे. यात आता थोडेसे असे बारीक करायचे याला.
नॉर्मल मीडियम ना मम्मी.
हो, म्हणजे जसे पाणी टाकलं तर ते शिजले जातील अशा हिशोबाचेच करायचे ते. मी प्लेटमध्ये काढून दाखवेल तुम्हाला.
हे बघा तुम्हाला कुरुम कुरुम असा आवाज येत असेल, ते गार झाले मस्तपैकी मम्मी टाकले आणि आता छान हे करते बारीक.
हो,
गावाकडच्या अशा भाज्या किती छान वाटतात खायला. मस्त गरम गरम भाकर पण मम्मीला मी करणार आहे. मम्मीला म्हटलं तू भाजी रेसिपी ही दाखव वड्यांची, मी तुला मस्त की एक छान छोटीशी भाकर करते बाजरीची.
आणि गावाकडे ही पद्धत अजून पण आहे. आपल्या गावाकडे नाशिकला चवळी मुगाचे करतात, हरभऱ्याच्या डाळीचे करतात, अशा प्रकार करतात. पण आमच्या गावाकडे जी पद्धत आहे ना ती जुने लोक ते अजूनही करतात ही वडे. आणि मला आठवण आहे, आणि ह्या ही जी पद्धत आहे ही मी पूर्वी तिकडे करायची आणि इकडे आल्यानंतर ही मी जागृत करते का का माझ्या मुलांना पण हे मिळायला पाहिजे खायला आणि त्यांना पण कळायला पाहिजे की उडदा डाळीची वडे कसे असतात, म्हणून मी हे दाखवते तुम्हाला.
तर बघा मग छान बारीक करून झाले. हे बघा एवढे बारीक करायचे. हे बघा जसे घेतले. आता मम्मी एक बाउलमध्ये काढून घेते. हे बघा कसे बारीक झाले बघा, मस्त. हे बघा तुम्ही असे बघा ह्या साईजचे ठेवायचे. आणि ही रेसिपी कोण कोण बनवतं प्लीज आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
मला एक कमेंट पण आली होती का मावशी तुम्ही बऱ्हाणपूरचे आहे, तर मी पण बऱ्हाणपूरचे आहे, तुम्ही जे करतात ना ते पण मी पण करते, बिबड्या खाते बिबड्या करते. म्हटलं ओके छान.
<laughs>
तर चला मी आता ही भाजी बनवताना तुम्हाला गॅस पेटवते, दाखवते.
चला आपण भाजी बनवू. तर मी आता तेल टाकते. ही काही रश्श्याची भाजी नाही की तरी आली पाहिजे, कारण हिच्यात थोडं तेल टाकलं तरी भरपूर होतं.
आता मम्मीने प्रथम तेल टाकलंय.
हो, हा माझा मसाल्याचा डब्बा आहे. यात मोहरी वगैरे नाही टाकायची, फक्त जिरंच टाकायचं. काही वरण वगैरे नाही का त्याच्यात आपण मोहरी टाकू शकतो, कारण ही सुकी भाजी त्यात जिरानी चव येते. आणि याच्यामध्ये पण आधी वड्यामध्ये पण जिरं टाकलेलं असतं, पण ही चवीनुसार मी थोडंसं जिरं टाकते.
तर हे बघा, थोडंसं नावाला घ्यायचं जिरं. आता
आता कांदा टाकायचा, एकच कांदा कापलेला होता मी. थोडासा खरपूस होऊ द्यायचा, जास्त नाही. नंतर मी लसूण टाकते. लसूण टाकल्यानंतर जे आपण मिरच्या घेतलेल्या वाळलेल्या ह्या अशा टाकायच्या, फक्त अशा खुडायच्या हाताने. खुडी मिरचीचा म्हणता याला वडा, खूड मिरचीचा वडा.
वडा. तर आता थोडंसं लालसर होऊ द्यायचं, चांगलं गॅसवर मध्यम आचेवर होऊन द्यायचं.
हो बघा, मी लसूण मिरची आणि कांदा खूप छान झाला, खूप सेंट भारी येतो त्याचा. तर आता मी आपले जे वडे वडे होते कुटलेले बारीक, हे मी यात टाकते, ॲड करते यात.
तुम्हाला कदाचित वाटत असेल अजून हळद किंवा काय टाकलं नाही, ते टाकणार आहे मम्मी, तसं मेन्शन करेल. अशा आता छान मिक्स करून घ्यायचे.
यात थोडं पाणी टाकायचं, मी पाणी घेते आता. तर बघा हे छान झालेलं आहे मिश्रण. आता त्यात मी कोमट पाणी केलेलं आहे, ते पाणी टाकते.
किती अर्धा ग्लास टाकायचं मम्मी?
हो, अर्धा ग्लास टाकायचं,
ओके.
कारण मग त्याला शिजायला वेळ लागतो, त्याला झाकण ठेवावं लागेल याच्यात.
आणि आपल्या कमी जरी पडलं पाणी आपण थोडंसं घेऊ शकतो, आपल्या वाटते कचरट आहे.
हां, तर नंतर मग आपण अजून टाकू शकतो लागलं तर. आता यात मी हळद टाकते,
बघा हळद टाकायची आहे.
चवीपुरतं मीठ टाकायचं आपल्याला,
मम्मीला ना हाताने व्यवस्थित अंदाज जमतो.
त्याच्यामुळे मी चम्मच नाही घेतला.
हां, ते कसं ज चम्मचचं नाही मम्मीला पटकन लक्षात येत.
आणि थोडीशी लाल मिरची टाकते जरा कलर येण्यासाठी.
बघा आता याचा कलर तुम्हाला चेंज दिसेल.
त्याच्यावर आता मी झाकण ठेवते. नंतर झाल्यानंतर मग मी ही कोथिंबीर त्याच्यावरनं वरतून टाकून देईल.
हो, ही मी रेसिपी म्हणजे ही भाजी निदान दहा मिनटं तरी लागेल. परत मी दाखवते तुम्हाला, वाफवते तवर.
हो, बरेच दिवस झाले याच्यावरनं आल्या, काश्मीर आल्यापासून एक दोनच वेळेस मी हे खाल्लेले होते. नवीन नवीन टेस्ट म्हटलं मुलांना पण दाखवू, आपण पण खाऊ. तर आता मी काय करते, हे दोन तीन बिबड्या मी भाजून दाखवते आपल्या याच्यामध्ये ओव्हनमध्ये, मायक्रो ओव्हनमध्ये, कारण हे गॅसवर फार जळतात, मायक्रो ओव्हनमध्ये एकदम सुंदर तळल्या जातात. त्याच्यामुळे मी हे आता मायक्रो ओव्हनमध्ये तळते, भाजते, सॉरी हां, तळते नाही भाजते.
<laughs> तर मायक्रोमध्ये मम्मी आता त्यात करून दाखवते. तर बघा मम्मी कसं काय मिनटं वगैरे लावते ते बघा. आणि मायक्रो खूप छान होतात, व्यवस्थित भाजलेही जातात, गॅसवर नाही भाजल्या जात. तर हे बघा खूप छान होते यावर. यावर मम्मी कुरडई पण भाजते, सगळे पापड पण भाजते. हो ना मम्मी?
हो
कुरडई पण छान होते मायक्रोनमध्ये.
हो, कारण एक तेलाचा प्रकार नसतो याच्यामध्ये.
आणि मला पण नव्हतं माहिती, जेव्हा मम्मीने आम्हाला एक भाजून खाऊ घातली होती, खूप छान लागली होती. तेव्हापासून आम्ही सगळं मायक्रोनमध्येच मग भाजून मम्मी आम्हाला खाऊ घालते जसं लागलं तसं. हे बघा होते बघा, याच्यात तुम्हाला त्याच्यात दिसत असेल बघा, मस्त फुलला आहे तो. आणि इकडे आपली भाजी पण होते, करून झाली आहे. आता मम्मीने परत एक दुसरी टाकलेली आहे मायक्रोनमध्ये. ते बघा ही पण होती. अशी सुंदर एवढा मोठा फुलतो हा. हे बघा.
तर बघा मी ओव्हनमध्ये भाजलेल्या आहे बिबड्या, किती सुंदर भाजलेल्या आहे. आज अशा गॅसवर कधीही भाजल्या जात नाही, जळून जातात, कारण यात तिखट असतं मी मी टाकलेलं, त्याच्यामुळे ह्या जळून जातात. तर बघा मला अचानक ज्वारीच्या पापड आणि तांदळाच्या पापडाची आठवण आलेली आहे. आणि वातावरण इतकं थंड झालेलं आहे आमच्याकडे, पाऊस परवा काल दोन दिवस पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळे खूप थंडी वाजते. तर म्हटलं चला गरम गरम काहीतरी आपण भाजू, तळण्याच्या ऐवजी भाजलेलं खाल्लेलं चांगलं असतं. त्याच्यामुळे चला आता हे ज्वारीचे आणि तांदळाचे पापड पण मी तुम्हाला त्यात भाजून दाखवते.
तर हे बघा अजून आपली भाजी होतेच आहे. इकडे तवा ठेवला आहे मी, भाकर करणार आहे. आता मम्मीने इथे परत एक पापड टाकला आहे, ज्वा तांदळाचा टाकला आहे. हे बघा मिनटं लावतीये.
मम्मीने बघा काढलाय, किती छान झालाय मस्त बघा, फुललाय.
बघा हा तळल्यानंतर एक कढाई फुल भरून होतो आणि भाजल्यानंतर तो मिडियमच साईज राहतो. तर मला अशा कमेंट्स आल्या होत्या का तुम्ही मावशी कुठनं हे ज्वारीचे पापड घेतले, कुठनं त-, तांदळाचे पापड घेतले जे अक्षय तृतीयेला तुम्ही तळले होते. तर हे मी गावाकडनंच आणलेले भुसावळ वरनं, कारण मी ब-, बिबड्या श-, शंभर आणल्या, हे पापड पंचवीस आणले, हे ज्वारीचे पापड आणले पंचवीस. कारण मी एकटेच असते, मला घास टाकावा लागतो, कारण पोरांच्या वडिलांचं श्राद्ध मला करावं लागतं, त्याच्यामुळे मला हे घासासाठी लागतं, त्यासाठी मी पंचवीस पंचवीसच आणले आणि कुरड्या मी पंचवीस आणल्या. मी सगळं आता विकत घेते, कारण माझ्याकडनं ह्या गोष्टी होत नाही आणि मला मदतीला कोणी नाही आहे. निशा तिच्या घरी असते, त्याच्यामुळे मला एवढं मदतीला कोणी येत नाही, त्याच्यामुळे मी हे सगळं जे आहे ते रेडीमेड आणते आणि रेडीमेड अशा ठिकाणून आणते जेणेकरून ते घरगुती आहे. ते आमचे भुसावळला सगळं ओळखीचे माझ्या मैत्रिणी, आम्ही टूर्सला सुद्धा एकत्र जातो आणि सगळ्या एकत्र जणींना ज्यांना ज्यांना काही लागतं ते ते सगळे आम्ही एकत्र घेतो. तर मी हे तिकडनं आणलेलं भुसावळनं, तुम्हाला जर लागत असेल तर मग तुम्ही मला सांगा, मी पुढच्या वेळेस त्या ताईंना फोन करील आणि तुम्हाला पुढच्या वेळेस मागून घेईल, कारण आता त्याचा सीझन संपत आलेला आहे, आता पावसाळा लागणार आहे, त्याच्यामुळे मला, मला हे नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये आणि मी तुम्हाला त्याचा ॲड्रेस देईल.
तर आता ज्वारीचा झा हा तांदळाचा झालेला आहे. तर आता मम्मी परत एक ज्वारीचा टाकते.
ज्वारीचा आपली भाजी झालेली आहे वड्याची, बघा किती सुंदर झाली आहे. आता मी याच्यावर कोथिंबीर टाकते.
मस्त. तर बघा मम्मीसाठी मी मस्त ज्वारीची भाकर बनवते. थोडंसं गरम पाणी घेतलं मी, कारण की ज्वारीची भाकर अशी थोडी तुटते, तर मग गरम पाणी घेतलंय. मस्त आज गावाकडचा बे तर हे बघा मस्तपैकी आधी मळून घेते व्यवस्थित. आपली भाजी पण झालेली आहे. मम्मीला मी मस्त आता गरम गरम जेवायला देईल भाकर झाल्यावर. बिबड्या, ज्वारीचा पापड, ज्वारीचा परत आपली ती तांदळाचा, हे तीन प्रकारचे मम्मीने पापड पण भाजले ओव्हनमध्ये. तर हे बघा छानसा असा मस्त गोळा करून घेतला. थोडं व्यवस्थित मळून घेते. तर सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते भाकर करण्याची, पण थोडी स्टाईल वेगळी असते. तर मी अशी करते. हे बघा छान मळून घेतलंय, मस्त असं सॉफ्ट झालंय. तर थोडंसं पीठ घेते लावायला. तर हे बघा पीठ घेतलं लावायला, तर मी थापते. मम्मीलाही थोडीशी भूक लागली आहे.
आणि मम्मीला छोटीशी अशी चानकी आवडते. मम्मी चानकीच म्हणते म्हणून आम्ही पण कधी कधी चानकीच म्हणतो. छोटीशी हे बघा, कुठे मस्त झाली आहे छोटीशी. थोडंसं पीठ घेते लावायला. आणि ज्वारीची भाकर कधीही चांगलीच थंड असते ज्वारी. एकदम मस्त गोल झालेली आहे. तवा पण गरम झालाय. आता मी भाकर टाकते. बघा, थोडंसं पाणी त्यावर. मी भाकर पलटवली आहे. मस्त छोटीशी चानकी झाली आहे. मी ताट तयार करते मम्मीला जेवणासाठी आणि मस्त लोणचं काढते. हे बघा, हे बघा या एवढ ही बघा, ही पूर्ण रेसिपी आपली तयार झालेली आहे. ही वड्याची भाजी, भाकर, लोणचं, कांदा आणि ह्या आपल्या बिबड्या, ज्वारीचं पापड आणि तांदळाचे पापड. तर मी आता हे मम्मीला, मी थोडीशी मम्मी पडली, मम्मीला उठवते आणि मम्मीला खायला लावते. मस्तपैकी आता छान रेसिपी झालेली आहे. आपली उडदाच्या डाळीची भाजी, उडदाचे वडे सुखे आणि ज्वारीची भाकर मी केली. कांदा मम्मीला, आता मम्मीला मी टेस्ट देते. तर मम्मी तू आता टेस्ट कर, भाजी तर तू केली आहे,
भाकर बघा किती सुंदर बनवली ज्वारीची.
छोटीशी बनवली कारण की मम्मीला छोटी.
आणि ह्या ज्वारीच्या याचं नाव आहे मालदांडी ज्वारी. याची खूप गोड आणि चविष्ट भाकर लागते आणि सफेद येते खूप. तशी आपली याची नाही लागत, शाडूची नाही आहे. हे मालदांडी ज्वारीला गोडपणा असतो, त्याच्यामुळे ही खूप छान लागते. तर चला मग जेवण करूया.
तर मम्मी आता टेस्ट करते. मम्मी लोणचं पण खाऊन दाखव, त्या तू केलेलं बघ त्या दिवशीचं. आणि आता मस्त कांदा कापलाय मी. कशी झाली? म्हणजे तूच तूच बनवली
एकदम मस्त, अप्रतिम,
लोणचं.
एकदम छान.
आणि खूप कमेंट होत्या का खारं लोणचं दाखवा. खारं लोणचं कसं असतं मम्मी?
खरं म्हणजे आपण इथे गुळ वगैरे टाकतो, कोणाला गोड आवडतं, कोणाला आंबट आवडतं.
हम्म.
त्याच्याऐवजी गुळ नाही टाकायचा, ते आंबट होतं.
तर मम्मी आता त्याच्या मम्मीने ओव्हनमध्ये बिबड्या आणि ते केलं होतं, ते खाल् टेस्ट करते मम्मी ते पण, आणि जेवणही करते. आता मम्मी जेवण केलं मी तुम्हाला नेक्स्ट दाखवते. आणि मम्मी एवढ्या नाही खाणार आहे, मम्मीने भाजून ठेवल्या, आम्ही एक एक खाऊ.
आपण थोड्या वेळाने पण असं चुरा करून तुकडे करून कॅरी बॅगमध्ये भरून आपण ते पण खाऊ शकतो. आणि मेन म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, मला कमेंट्स करतात लोक, तर व्हेजिटेबलचा मी बिझनेस करते. व्हेजिटेबल म्हणजे तुम्हाला वाटत असेल व्हेजिटेबल म्हणजे काय, त्यात भाजीपाला. हा भाजीपालाच मी विकते आणि त्याच्यावरच मी पूर्ण विश्व माझं उभारलेलं आहे. त्यात मुलांचे लग्न केले, शिक्षण पाणी केलं आणि माझं जीवन पण आता याच्यावर चाललेलं आहे. आता जोपर्यंत मी माझे हातपाय चालतात तोपर्यंत मी करणार आहे आणि ज्यावेळेस मी थकेल त्यावेळेस मी गपचूप बसून राहील घरामध्ये. मला पण हा मला पण वाटतं का मी पण स्वाभिमानाने जगावं, म्हणून मी स्वाभिमानाने जगते.
आणि छान छान रेसिपी दाखवत राहील. तर आता छान रेसिपी पण झाली. मम्मीने आता सविस्तर सांगितलंय का मम्मीचा व्हेजिटेबलचा बिझनेस आहे, म्हणजे तो भाजीपाला असतो सर्व आणि असा आहे. तर एक कमेंट आली होती, त्या ताईंना वाटतं त्या म्हणजे मला त्या बोलल्या का माझ्याकडून मम्मीला हक कर, तर मम्मी एक हक करू, त्यांना खूप वाईट वाटत होतं. <laughs> केलाय मी ताई हक. आणि काय नाही, असं तुम्हाला ही आमची रेसिपी कशी वाटली? आज आम्ही छान उडदाच्या वड्यांची भाजी दाखवली, मस्तपैकी मम्मीला छान भाकर केली एक चांगली म्हणते मम्मी तू, मस्त कांदा आपल्या बिबड्या वगैरे भाजल्या.
ज्वारीची.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि काही तुम्हाला अजून काही प्रश्न असतील, काही रेसिपी अजून छान छान असतील आहे ज्या पेंडिंग आहे, शेवभाजी म्हणतात कोणी, कोणी मासवड्या म्हणतात, सगळं एक एक दाखवू. आणि कोणी म्हणतं जरा फिरण्या फिरायला पण घेऊन जा मम्मीला, थोडंसं जायचंच आहे, बाहेर पण जायचं आहे, तर पण मग मम्मी थोडीशी तब्येत नरम गरम आहे म्हणून आम्ही जरा स्किप करतोय, म्हणून इथल्या त्या घरात रेसिपी दाखवतोय. तर असं आहे, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.